नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो. गेल्या महिनाभरापासून आपण वृत्तपत्रातनं बातम्या वाचलेल्या आहेत आणि माध्यमातून ऐकलेल्या आहेत. त्या बातम्या काय आहेत ते आपण परत एकदा त्याची आपल्याला मी आठवण करून देतो. बांगलादेशमध्ये हिंदू धर्मियांना लक्ष्य केले जाते. हिंदू धर्मियांची मालमत्ता नासधूस केली जाते, जाळपोळ केली जाते आणि आपली जी देवालय आहेत, मंदिरं आहेत, पवित्र स्थानं आहेत, तिथे विटंबना केली जाते, अशा त्या बातम्या आहेत. आणि त्याच्या विरुद्ध इथे आपल्या देशामध्ये बांगलादेशचा निषेध करण्यासाठी सह्यांची मोहीम काढली जाते आहे बऱ्याच ठिकाणी आणि त्यांचे निषेध मोर्चेही काढले जात आहेत. आता बांगलादेशचा निषेध केलाच पाहिजे आणि निषेधार्ह हे कृत्य तिथे चालू आहे, निषेध करावा तेवढा थोडाच आहे. मात्र हे तिथे का घडतं आहे, का चालू आहे, तो उद्रेक का झाला आहे तिथे मुस्लिमांचा हिंदू धर्मियांच्या विरुद्ध, त्याच्या मुळातसुद्धा कुठेतरी आपल्याला जायची गरज आहे आणि ते आपण शोधलं पाहिजे मूळ कारण काय आहे. ते कारण असं आहे, तिथे जे शेख हसीना सरकार होतं त्या सरकारच्या विरुद्ध तिथे जनतेमध्ये मोठा राग होता, संताप होता, आक्रोश होता. मुस्लिम बहुल संख्या त्यांच्या विरुद्ध गेलेली होती आणि त्यांचं सरकार उलटवून टाकण्यासाठी तिथे मोर्चे निदर्शने चालू होते आणि त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली की कदाचित लष्कर त्यांना अटक करेल म्हणून शेख आणि हसीना यांनी देश सोडला, पलायन केलं. पण त्या कुठेही मुस्लिम बहुल देशामध्ये गेलेल्या नाहीत किंवा प्रगत देशामध्ये सुद्धा गेलेले नाहीत. त्यांनी आपल्या देशाने भारताने आश्रय दिला. त्याच्यामुळे ते काय झालं की तिथले जे बहुसंख्य मुसलमान होते त्यांच्या जखमेवर कुठेतरी भारताने मीठ चोळलं अशी त्यांची भावना झाली आणि म्हणून त्यांनी भारताच्या विरुद्ध थेट कृती करता येत नाही म्हणून सामान्य जनतेने तिथल्या जनतेला म्हणजे हिंदू धर्मियांना लक्ष्य केलं आहे, आपल्या मंदिरांना लक्ष्य केलं आहे, मालमत्तेला हिंदूंच्या लक्ष्य केलं आहे आणि जाळपोळ करतायत. आता म्हणजे हे आपण कारण नसताना ओढून घेतलेले संकट आहे आपल्या देशाने. म्हणजे देशाने सुद्धा जे आपले पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील, परराष्ट्रमंत्री असतील किंवा गृहमंत्री, हे सगळे वरिष्ठ जे आहेत यांनी याबाबतचा फेरविचार करायला पाहिजे आणि कारण नसताना आपल्या मालमत्तेचं, आपल्या लोकांच्या मालमत्तेचं ते जे नुकसान होते ते रोखण्यासाठी त्यांनी कृती करण्याची गरज आहे. आपण सामान्य माणसं आहोत, आपण नुसते इथे सह्या करून किंवा निषेध करून त्याचा फारसा उपयोग होणार नाही. म्हणजे आपल्या देशानेच कृती करायला पाहिजे आणि आपण देशाच्या पंतप्रधानांना किंवा जे आपले परराष्ट्रमंत्री आहेत किंवा संरक्षण मंत्री आहेत यांना ते करायला भाग पडलं पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यासाठी सुद्धा आपण काही कृती केली पाहिजे, आपल्या इथल्या लोकांनी, जनतेने उठाव केला पाहिजे तर ते कुठे थांबेल बांगलादेशमधलं. मित्रांनो, मला जे सुचलं ते मांडलेलं आहे. Doctor H M Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. जय हिंद, जय.